शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत, त्याचबरोबर स्वतः बनवलेले रोपं. कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे आपल्याला सासवडसाठी लोडिंग चाललेलं आहे. लिंबू, जो लिंबू साई सरबती, पेपर लिंबू, कागदी लिंबू, जो लिंबू एक्सपोर्टला चालतो आहे त्यासाठी हे लिंबूचं लोडिंग चाललेलं आहे. लिंबू हे 1.5 वर्षाचं रोप आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 120 रुपयाला घरपोच बसतं. नर्सरी शासन मान्य आहे. फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी असल्यामुळं आपल्याला रोपं लावल्यापासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानाला बिल. आता लिंबूची लागवड करताना आपण कमी पावसाच्या भागात ज्यावेळी आपण लागवड करतो आहे त्यावेळी 15 बाय 15वरती खडकाळ जमीन असेल तर लिंबू पीक चांगलं येतं. जर शेतकरी बंधूंची काळी जमीन असेल तर त्यांनी कलमी रोपं लावायची आहेत, कारण लिंबूला ताण बसला की फळधारणा जास्त होत्या आणि लावले की आपल्याला अगदी 1.5च वर्षात उत्पादन चालू होते. मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आता पेपर लिंबू, साई सरबती हे जी लिंबूला नावं आहेत तर ही साल पातळ रस भरपूर असणारे अगदी लिंबू एक्सपोर्टला चालतो आहे. आपल्याला याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर आपली श्री बंडू गमे म्हणून आहेत, सांगोल्यामध्ये 6 एकर लिंबूची लागवड घेतल्या, उत्पादन चांगलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर बार्शीमध्ये लिंबूची लागवड झालेली आहे, चांगलं उत्पादन घेतलेले शेतकरी आहेत. तर लिंबू शेती जर म्हटलं तर एकदा लावलं की 22 ते 25 वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन येतं. त्याचबरोबर लागवड करताना आपण 15 फुटावरती सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेताना आपण 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थामेट हे सगळं मातीमध्ये टाकून आपल्याला रोप लावायचं आहे. रोप 1.5 वर्षाचं असतं. 3 किलोच्या बॅगमधलं रोप आपल्याला 120 रुपयाला घरपोच येतं. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनही मिळत असतं. आता साई सरबती लिंबू, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी खडकाळ आहेत तिने ह्या लिंबूची लागवड करा, कारण लिंबूला ताण दिल्यामुळं आपल्याला उत्पादन चांगलं निघते आणि वर्षभर उत्पादन साल पातळ असल्यामुळं बाजारमध्ये चांगली मागणी, अगदी लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. शेतकरी बंधूंनी आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर 8000 व्हिडिओ आहेत. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, तर आपल्याला रोप लागवडीपासून सगळं नियोजन मिळतं. अगदी 1.5 वर्षात सुरुवातीला आपल्याला 200-250 लिंबू एका झाडाला मिळतात. त्यानंतर अगदी 5व्या वर्षी आपल्याला 500 ते 750 लिंबू एका झाडापासून मिळतात. 10व्या वर्षी आपल्याला सरासरी एका झाडापासून 1200 ते 1500 लिंबू येतात आणि अगदी 12 ते 13 वर्षामध्ये सरासरी एका झाडाला आपल्याला 3 ते 3,500 लिंबू येतात. याचं लाईव्ह उदाहरण आपल्याला सांगोल्यामध्ये, बार्शीमध्ये बागा बघायला भेटतील. त्याचबरोबर आपण मागचा व्हिडिओ जो बघितला, श्री महाजन सर जळगावसाठी आपण जामनेरला रोपं दिलेली आहेत. कारण ज्या भागामध्ये शेतकरी बंधूंना रोपं दिली पाहिजेत, कारण लागवड करताना जमीन जर आपली काळी असेल तर आपण कलमी रोप लावलं पाहिजे, खडकाळ जमीन असेल तर आपण साई सरबती, सालपातळ रस भरपूर ही जी लिंबूची जात आहे हीच लावली पाहिजे. आपल्याला कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ शेती असेल, लिंबू शेती असेल, त्याचबरोबर अंजीर, आवळा, तसेच आपल्याला इतरही फळझाडे कमी पाण्यामध्ये येणारी लागवड करता येईल. शेतकरी बंधूंनी एकदा लावली की 22 ते 25 वर्षापर्यंत उत्पादन देणारी जात आहे. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ज्या शेतकरी बंधूंच्या काळ्या जमीन आहेत त्यांच्यासाठी आपण हे जे कलमी रोप आहे हे जर आपल्याला काळ्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा करण्याची गरज नाही, तर हिची आपण लागवड करू शकतो. हे रोप आपल्याला 140 रुपयाला कलमी रोप असल्यामुळं घरपोच येतं. बघू शकतोय 3 किलोच्या बॅगमधलं 1.5 वर्षाचं रोप आहे. आता त्याला लिंब आलेलं असतात अशा प्रकारे. तर शेतकरी बंधूंना ही जी रोपं आहेत ही कोकणामध्ये आपण लांजा, त्याचबरोबर इतर ठिकाणी रत्नागिरी, दापोली ह्या भागात ही कलमी रोपं देत असतो. जिथं पावसाचा भाग जास्त आहे, काळी जमीन आहे, त्या शेतकऱ्यांसाठी आपण कलमाची रोपं देणार. जिथं आपल्याला निचरा होणारी जमीन आहे त्यांच्यासाठी आपण ही साई सरबती लिंबू बियापासून तयार केलेली, जिची साल पातळ, रस भरपूर, लिंबू एक्सपोर्टला चालणारी, तर आपल्याला ती रोपं लावता येतात. शेतकरी बंधूंना व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक द्यायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. आता थप्पी लावली जाते ती बघू शकतो आपण. अशा प्रकारचे लोडिंग
मी म्हणलो रात्री काढ 25 घ्या 25. हा.
बघू शकतोय. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.